रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. आम्हाला निवडून यायचे असते म्हणून काहीतरी आश्वासने निवडणुकीच्या वेळी देत असतो, पण काय मागायचे ते लोकांनी ठरवले पाहिजे, असे वादग्रस्त वक्तव्य सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी केले आहे. या वक्तव्यावर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
बाळासाहेब पाटील सहकार मंत्री, कर्जमाफीचा नाद लागलाय आणि आम्ही आश्वासन द्यायचंय, पण आम्ही आश्वासन जे देतोय ते चुकीचे देतोय असंही कबूल केलं आहे. नेते किती भामटे झाले त्यांच्या बयानावरून लक्षात येतं. म्हणजे आम्हाला नाद लागलाय कर्जमाफीचा, पण तुम्ही सरकारला डुबवताय ते दिसत नाही. आज त्यांच्याच मतदारसंघातल्या सोयाबीनला काय भाव भेटलाय, कापसाला काय भाव भेटलाय, हे बाळासाहेब पाटलाला कधीच दिसणार नाही. आणि समोर जे सभेत ऐकणार होते ना, ते त्याच्यापेक्षा डेंजर आहे. म्हणजे बाळासाहेब हे बोलत असताना समोर जे सभेत होते ते तर उठून त्यांच्यावर खरं तर उभे राहिले पाहिजे, पण गुलामी पक्षाची स्वीकारली आहे आणि त्याच्यामुळे बाळासाहेब पाटलांना हे बोलायचं जे काही तोंड उघडतं ना, बोलतंय ना, त्याचं कारण आम्ही या लक्षात घ्या. हे भामटे लोक आम्हाला आमचा नाद काढायला निघाले आणि कर्जमाफीच्या आश्वासनानंतर सुद्धा तुम्ही ते कर्जमाफी करण्याची घोषणा करत नाही आणि उलट आम्हाला वेगळ्या बोलण्याचा प्रयत्न करताय. तर मला असं वाटतंय का शेतकऱ्यांनी यांना खरं तर हिसका दाखवला पाहिजे आणि आपण खरंच नाद यावरनं हा बाळासाहेब पाटील कसा पाळणार, त्याला त्याच्या मतदारसंघात येणाऱ्या जिल्हा परिषदच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवर कसा परिणाम पडणार ते बाळासाहेब पाटलाला खरं तर एकदा दाखवून द्या. मंत्रीपद डोक्यात गेलं की काय, आणि अशा प्रकारची जी काही गुलामी स्वीकारलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही एकत्र झालो पाहिजे असं आवाहन करतो.
जातपात पक्ष बाजूला ठेवून सर्वांनी शेतकरी म्हणून एकत्र यावे आणि येत्या 16 ऑक्टोबरला मनभा येथे होणाऱ्या मेळाव्यात सर्वांनी सहभागी व्हावे, असे आवाहन बच्चू कडू यांनी केले आहे.
ऑक्टोबर 5 वाजता मनभा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम इथे आम्ही येणार आहोत, तुम्ही पण या. आणि मला वाटतं शेतकरी म्हणून आपण लढलो पाहिजे.
पक्षाचे, जातीचे, धर्माचे झेंडे थोडे बाजूला करून मी शेतकरी आहे याच्यासाठी शेतकरी मजूर हक्क परिषद आपण 16 ऑक्टोबरला रात्री 5 वाजता मनभा येथे ठेवलेली आहे. आपण सर्वांनी यावं 28 तारखेच्या आंदोलनाला खरं बळ भेटण्यासाठी.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.